संजय गायकवाड राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घाला. शिंदेंच्या आमदाराची आगपाखड. भारत आणि पाकिस्तान या दोन देशातील तणावानंतर एक आंतरराष्ट्रीय चित्रपटात्मक अभिनेत्री राखी सावंतनं देशद्रोही म्हणून नापाक घोषणा घेतली. त्याच्या देशद्रोही नापाकांची तुम्हाला या लेखात सुरुवातीला जाणीव द्यायची आहे. राखी सावंतनं पाकिस्तानात गेल्या आणि त्यानंतर झालेल्या तणावानंतर पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या. याबाबत शिवसेना शिंदेंच्या आमदारांनी राखी सावंतवर निशाणा साधलं. संजय गायकवाडनं त्यांनी राखी सावंतवर निशाणा साधलं आणि तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घाला असंही म्हणालं. संजय गायकवाडनं बोलताना म्हणाले की, राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजेत. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावाला कलंक आहे, या भारतात जन्म घेतला, याच भारतात पैसे कमावते, भारतात ऐशोआराम करते आणि त्या देशात जाऊन त्यांचे नारे देते, तिला तिकडेच गाडलं पाहिजे, तिला आपल्या भारतात परत येऊच दिलं नाही पाहिजे. भारतानं फेटाळला अमेरिकेचा दावा. ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांनी नऊ मे रोजी पंतप्रधान मोदींशी संवाद साधला. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांनी आठ आणि दहा मे रोजी परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्याशी आणि दहा मे रोजी एन एस ए डोभाल यांच्याशी चर्चा केली. या कोणत्याही चर्चेत व्यापाराचा संदर्भ नव्हता, असं भारताकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. पहा व्हिडिओ. संजय गायकवाड, राखी सावंतला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे, महिलांच्या नावाने कलंक.